कारण मंत्रिपदावरून तुम्हाला वंचित ठेवल्यानंतर तुम्ही नाराज होते अशी चर्चा रंगलेली होती. कधी तुम्ही पक्षाच्या कार्यक्रमात दिसले नव्हते, आज तुम्ही पहिल्यांदा शिबिराला
हे बघा, नाराजी वगैरे दूर झाले की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे दोन तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का? अजित पवार हे पक्षाचे प्रमुख आहेत.
ते आता पाहू आता काय करायचं ते.
सर, जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं तुम्ही म्हटलेलं होतं.
हो, ठीक आहे, त्यांनी मला विनंती केली थोडा वेळ तरी या, मी आलेलो आहे. याचा अर्थ सगळ्या गोष्टी काही स्वच्छ झाल्या असा त्याचा अर्थ नाही.
उद्या आणि आज दोन्ही दिवस असणार आहात का?
सर, तुमची राज्यसभेवर पाठवणार असं चर्चा होती.
दोन दिवस आहे अधिवेशन.
सर, राज्यसभेवरती तुम्हाला पाठवणार अशी चर्चा होती सर.
सर, दोन दिवस पक्षाचं अधिवेशन आहे, तुम्ही दोन्ही दिवस असणार आहात की काही तासांसाठी तुम्ही आलात?
सर, राज्यसभेवर जाणार अशी चर्चा होती तुमची.
सर, दोन दिवस आहे.
अरे
सर, पक्षाचं अधिवेशन दोन दिवस आहे, तुम्ही दोन्ही दिवस राहणार आहात का उपस्थित?
हे बघ, असा कुठलाही प्रस्ताव माझ्याकडे नाही राज्यसभेवर जा किंवा काय. तो जो होता पूर्वीचा मंत्रिपदाची वाटणी करताना तो मी तो नाकारलेला होता की येवला सोडून मी कुठे जाऊ शकत नाही. त्यामुळे हे तुमच्या ज्या तुमच्या ज्या काही सूचना ज्या आहेत काय, या सूचना ह्या चुकीच्या आहेत आणि मला असं वाटतं की तुम्ही सूचना करू नये.
साहेब, तुम्ही दिल्लीला गेला होतात का मुंबई मुंबईतून अ, नाशिकला आलात? म्हणजे हे दो-
मी मुंबईहून दिल्लीला नाही गेलो, मी चेन्नईला गेलो होतो.
ओके.
काल रात्री जे आहे समीर भाऊच्या डोळ्याचे जे आहे तिथे अपॉइंटमेंट होती.
अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का? तुम्ही म्हणालात की प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अजित पवारांनी तुम्हाला फोन केला का पक्षाला
नाही,
सर, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष
सर, अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का की शिबिराला या?
अरे आता जाऊ तर नाही म्हणून सांगितलं ना.
परंतु भुजबळ साहेब, या पुढची वाटचाल कशी असणार आहे? कारण की समता परिषद समता परिषदेचं प्रत्येक गावात शा- प्रत्येक गावात आता शाखा उप
तुमची भूमिका कधी तुम्ही स्पष्ट करणार आहात?
समता परिषदेचं काम चालूच राहील.
मग समता परिषद आगामी निवडणुकींमध्ये रा- निवडणुकींमध्ये उतरणार आहे का?
तुम्ही तुमची भूमिका कधी स्पष्ट करणार आहात?
राजकारणात उतरणार आहे का समता परिषद?
पाहू काय करायचं ते.
सर, तुम्ही पक्षाच्या